पहिल्यांदा आलो आहे. उद्या चरण आणि टीम सगळी माझ्या उन्हाच्या काठाविरुद्ध नावाचं पुस्तक आहे, कविता संग्रह आहे, त्याच्यावरती त्यांनी नाट्य रूपांतर त्याचं केलं, ते उद्या करणार आहेत. उद्या किती वाजता आहे? संध्याकाळी 7 वाजता. संध्याकाळी 7 वाजता करणार. खरं तर मला पण आवडलं असतं बघायला. मला कधी वाटलं नव्हतं की माझ्या कवितेवर पण नाटक असं काहीतरी होऊ शकतं, पण चरणला दिसतंय. मला वाटतं ते एकट्यानं बसून वाचायची गोष्ट आहे असं मला वाटत होतं, पण आता सामूहिक अनुभव काय येतोय मला माहीत नाही, उद्या कळेल. पण thank you की तू चरण हे करतोय आणि तुला सदिच्छा. आणि आता काय आपण बोलायचं असेल अजून तर तुम्ही सांगा, बोलायचं आहे ना आता आपण, नाही तर मी एकटाच बोलत बसायचं कुठेतरी जायचं दुसरी. हां, त्यांना माईक असताच द्या ना एखादा तिकडे जाऊन.
हॅलो.
हां,
सर, तुमचे सगळे पिक्चर सुपरहिट आहेत आणि जसं आपल्याला सगळ्याला माहिती आहे, तुम्ही दरवेळेस नवीन कलाकार घेता, तर त्या नवीन कलाकार घेण्यामागची तुमचा उद्देश काय असतो?
मी नवीन नवीन कलाकार घेतो हा तर आहेच मुद्दा, पण मला वाटतं की मी नव्या गोष्टी पण घेऊन आलोय. फॅन्ड्रीसारखी गोष्ट जेव्हा म्हणजे जब्याची गोष्ट आपल्या मराठीत नव्हती, मला वाटायचं की मी सगळे बघायचो, मला वाटायचं की जब्या नाही, म्हणजे मी स्वतः जब्या आहे, माझ्यासारखा माणूस नाही आहे. तर अशा जेव्हा नवा येतो तर मला वाटतं की चेहरे पण नवे आले पाहिजेत आणि त्या पर्याबाहेरचे आले पाहिजेत, की जिथं मुंबई पुण्यातच करतो आपण, त्याच्या बाहेरही टॅलेंट आहे. आणि कंटेंट आणि लोक हे दोन्ही बाहेरून, जसं सायदादा म्हटलं, तर मला वाटलं करायला पाहिजे. मी करमाळ्यात राहत होतो, मी नाटकं जेव्हा आमच्या कॉलेजला व्हायची तर माझा काहीतरी अप्रोच असायचा, मला वाटायचं की असंही करता येईल तसंही करता येईल, संधी मिळत नाही. आणि संधी मिळाली तर खूप लोक काही करू शकतात, सगळ्यात टॅलेंट आहे. म्हणजे भारतात कानाकोपऱ्यात छोट्या झोपडीपासून सगळीकडे हे आहे, पण आपल्या एक सीमा ठरलेल्या आहेत. झुंडचा माझा मुद्दा तोच होता की त्या परिघाबाहेर पण टॅलेंट असतं. आणि माझ्या तालुक्यात आत्ता जर तू विचार केला, मी कधी कल्पना केली नसती, मला सुद्धा वाटलं नसतं, मला नॅशनल अवॉर्ड मिळाले डिरेक्टर म्हणून, पण रिंकू, सूरज आणि सोमा आम्ही एका तालुक्यात गावाच्या जवळचे माणसानं 4 नॅशनल अवॉर्ड जिंकले आम्ही. तर हे कोणी म्हणलं असतं तर आधी पटलं नसतं, असंही शक्य आहे. तर माझं मत आहे की पुणे मुंबई सोडून औरंगाबाद, जगाच्या कानात, चंद्रपूर, कुठल्याही कोपऱ्यात महाराष्ट्राच्या, भारताच्या, जगाच्या टॅलेंट भरलेले आणि त्यांना संधी मिळाली पाहिजे, नवीन चेहरे आले पाहिजेत.
नमस्कार सर. मी चरणला शाहीर म्हणून ओळखतो.
नमस्कार.
चरणची गाणी ऐकल्यावरती रात्री 2-2 वाजेपर्यंत झोप येत नाही आहे आणि डोक्याला प्रश्न पडतात आहे. तुमचा हा मूवीचा ट्रेलर बघितल्यावरती मला असं जाणवलं की हा मूवी कुठल्या तरी नक्षलाईट एरियावरती असं जाणवलं की दाखवलेला आहे. मला असं म्हणायचं आहे सर की त्या एक गोष्टीवर विचार करतो मी. एकीकडे बिरसा मुंडांनी नारा दिला होता, महुआ नाटे महुआ राज. जल जंगल जमिनीचे मालक आदिवासी इथले मूळचे लोक आहेत. संविधानामध्ये 5वी अनुसूची आहे आणि एवढं सगळं असतानाही सुद्धा आदिवासी लोकांना बंदूक का उचलावं लागते हातामध्ये, नक्षलाईट मार्गावर का जावं लागतं? तर माझं म्हणणं असं आहे की सर, तुम्ही आदिवासी आणि नक्षलवाद जो आहे ह्या मुद्द्याला तुमच्या विचारसरणीतून मांडणारा एखादा चित्रपट पुढच्या काळात यावं. आणि कारण की मी तिथे त्या व्यवस्थेमध्ये नाही आहे, तुम्ही त्या व्यवस्थेला ब्रेक करून तिथे पोचलात आणि तुम्ही तो विषय मांडू शकता. एवढी माझी रिक्वेस्ट तुम्हाला.
Thank you. हा विषय जो आहे घरबंदूकचा, हा नक्सल नाही आहे, नक्सलवरती नाही आहे. मी सांगतोय हा गंभीर टेक नाही आहे. ही फिल्म सैराट फॅन्ड्री माझ्या नेहमीच्या फिल्म असतात तशी नाही आहे, ही वेगळी फिल्म आहे. पण तू जे म्हणतोयस असं करता आलं कधी आयुष्यात तर मला नक्की आवडेल की त्याच्यावरती मी त्याच तशाच फिल्म करतोय. पण जे एंटरटेनमेंट आणि जे म्हणतो ना आपल्याला, आपण नेहमी आता तुम्हीच सांगता, म्हणजे तुमचंच मत आहे सगळं की नाही का, हे अशा फिल्म बघायला लोकांना आत्ता मजा येते. कोविड नंतर गंभीर बोललं तर लोकं ऐकेनातच. तर ते कदाचित कोविडच्या आधी आम्ही सुरुवात केली, आम्हाला अंदाजा नव्हता की आपण जी फिल्म करतोय कदाचित ती काळाला सुसंगत अशी ठरू शकते. ही मराठीत फिल्म आहे, पहिला प्रयत्न आहे आणि ही वेगळी फिल्म आहे. नक्सलशी याचा संबंध आहे, हे डाकू लोक आहेत. तो हळूहळू तुम्ही बघितला ना कारभार, मग कळेल त्याला गांभीर्यानं, पण सेन्सलेस नाही आणि आपण चित्रपट झाला याच्याविषयी बोलू शकतो.
सर नमस्कार सर. सर, तुमचं नाव ऐकताच म्हटलं की सुपरहिटच चित्रपट असतो आणि महाराष्ट्राला पूर्ण वेड लावलेला आहे सैराटनी. सैराटनी महाराष्ट्राला पूर्ण वेड लावलं होतं, लहानशी ते मोठ्याशी तर म्हातारेपर्यंत. तर मला हे म्हणायचं सर की इथं जरा कोणाला टॅलेंट असलं, इच्छा असली तर तुम्ही घेणार का? नाही तर बसलेल्या आहे एवढं पैसे.
तुमचं नाव काय?
सुनीता सुरडकर.
तुम्ही काय करता?
मी जॉब करते सरकारी मेडिकल कॉलेजमध्ये घाटीत आणि माझी मुलगी आताच निवड झाली CHO म्हणून, ऋतुजा सुरडकर.
कुठलं? बरं.
ती पण छान नाचते आणि मुलगा पण छान टॅलेंटेड आहे सर.
मी नक्की नक्की सांगेन आणि आपण इथं पण ऑडिशन करू. पुढची फिल्म असेल ना तर आपल्या विद्यापीठात पण ऑडिशन करू.
एक म्हणायचं मला, ते तर टॅलेंटेड आहेत, शिवाय मी पण टॅलेंटेड आहे सर.
मला अचानक मला असं वाटलं बोलला एवढं तर तुम्ही मागं परत हात केला म्हणून मी गप्प बसलो. मला वाटलं तुम्हालाच काम करायचे.
नमस्कार सर.
बोला.
माईकवर चालू.